नमस्कार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढ्यात आहे काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकत्र येऊन निवडणूक लढू शकतात <laughs> मला वाटतंय की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची पूर्ण तयारी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्तानं सुरू आहे आज आपण बघतोय की देशासमोर राज्यासमोर अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत आज राज्यामध्ये जे सरकार आहे हे सरकार जरी प्रचंड मेजॉरिटीचं प्रचंड बहुमताचं जरी सरकार असलं तरी दुर्दैवानं महाराष्ट्रातलं सरकार हे कामासाठी नाही तर वेगवेगळ्या वे वादांसाठी कायम चर्चेत आहेत हे खरोखर दुर्दैवी परिस्थिती शेतकऱ्यांचा एक वेगळा आक्रोश आपल्या भागात बघत असाल तर आजही कांदा उत्पादक शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे आणि मध्यंतरी कडूंनी सुद्धा कर्जमाफीच्या संदर्भात एक मोठं आंदोलन उभं केलं होतं अनेक वेगवेगळे प्रश्न आजही आपल्याला भेडसात आणि इतकं मेजॉरिटीचं सरकार असताना सुद्धा आता तर सत्ताधारी पक्षातल्या काही आमदारांनी सुद्धा तक्रारी केल्याच्या माझ्या वाचनात आलं की जिथे त्यांना विकास निधीच मिळत नाही एकीकडे जवळपास साडेनऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज हे सरकारच्या डोक्यावर आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये हे अनेक प्रश्न समोर आण येतात आणि हे प्रश्न स... हा, हातात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र चंद्रवार पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हे नक्की सज्ज आहे आणि यामध्ये महाविकास आघाडी म्हणून सामोरं जायचं सा की कसं जायचं याचा निर्णय नक्कीच येत्या येणाऱ्या नजीकच्या भविष्य काळात वरिष्ठ घेतील आणि त्यानुसार या, आण या निवडणुकांना आम्ही सामोरे जातो सा। सर कालच माऊन असं शेतकरी सक्षम आहे आदरणीय बावनकुळे साहेबांनी हेच स्पष्टपणे निवडणुकीच्या आधी सांगितलं असतं तर जास्त बरं झालं असत म्हणजे जोपर्यंत निवडणूक हवी असते जोपर्यंत जो मत हवी असतात तोपर्यंत सातबारा कोरा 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 असं हे म्हणणार तोपर्यंत सगळ्या बहिणी लाडक्या बहिणी असणार आणि एकदा निवडणूक होऊन गेली मतं एकदा पदरात पडली की त्यानंतर मात्र जे सक्षम आहेत त्यांनी हे करावं किंवा मग जवळपास सव्वीस लाख लाडक्या बहिणींचे अर्ज हे छाननीमध्ये त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होणं या ज्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत ना एक खरंतर खरंच दुर्दैवी अशा पद्धतीनं की एकीकडं मतदार राजाला निवडणुकीपुरतं राजा म्हणायचं आणि त्यानंतर त्यांच्या जी काही आश्वासनं दिली होती ती आश्वासनच विसरून जायची त्यातही लोकसभेचे विरोधी पक्षनेते मान्य राहुलजी गांधी यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार ज्या पद्धतीनं वोट चोरी किंवा मत चोरीचा जो एक आरोप या पत्रकार परिषदेतून करण्यात आला यानंतर तर अनेक प्रश्नचिन्ह यामध्ये उपस्थित झाले पुणे नाशिक महामार्गाचा ट्राफिकचा प्रश्न खड्डे पडलेले आहेत पुणे नाशिक महामार्गाच्या संदर्भात मला बरं झालं मी वाणीसाहेब आपला आभार मानतो की आपण हा प्रश्न विचारला कारण या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आता ही राज्य सरकारची एक फार महत्वाची जबाबदारी आहे जी राज्य सरकारकडून वेळेत पूर्ण होत नाहीये यामध्ये मुळात नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडून एन एच कडून हा प्रोजेक्ट मंजूर आहे यामध्ये त्र्याण्णव टक्के जमीन ही अधिग्रहित आहे खर तर एन एच ए आयच्या नियमानुसार नव्वद टक्के जमीन अधिग्रहित जर असेल तर हा प्रोजेक्ट सुरू करता येतो परंतु एन एच आयच्या सेक्रेटरीच याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि शंभर टक्के जमीन अधिग्रहित असली पाहिजे असा नियम पुणे नाशिक हायवेच्या बाबतीत लावण्यात आला आता उरलेली सात टक्के जमीन ही जी आहे यासाठीचं जे अफिडेव्हिट आहे हे महाराष्ट्र सरकारनं देणं गरजेचं आहे मी या अधिवेशन काळातही मान्य गडकरी साहेबांना भेटलो त्यावेळी गडकरी साहेबांनी स्पष्ट ही गोष्ट सांगितली की महाराष्ट्र सरकार पण फक्त एक अॅफिडेव्हिट आलं ना की उरलेला सात टक्के जमिनीची जबाबदारी आम्ही घेतो तरी सुद्धा प्रोजेक्ट सुरू होईल मग मध्यंतरी असं कळलं की पीएमआरडी याची जबाबदारी घेणार आहे परंतु या संदर्भातला अॅफिडेव्हिट जर गेलं तर हा प्रोजेक्ट लवकरात लवकर सुरू होईल पुणे नाशिक हायवेचं त्यानंतर तळेगाव चाकण शिक्रापूर आणि नंतरचा पुणे शिरूर आणि आता पुणे सोलापूर हे तीनही प्रोजेक्ट हे तीनही प्रोजेक्ट खरंतर तर एम एस आय डी सी कडे गेलेले आहेत महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांच्याकडे गेलेले आहेत आणि जे महाराष्ट्र सरकारनं करणं गरजेचं कर आहे पण वेळी मागच्या अधिवेशन काळामध्ये मला अजूनही याचं कोडं उलगडलेलं नाहीये की एक्झिस्टिंग वीड याचं चौपदरीकरण करावं असं पत्र खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीच गडकरी साहेबांना पाठवलं मग जे प्रोजेक्ट एम एस आय डी सी करणार आहे हेच प्रोजेक्ट संदर्भामध्ये चौपदरीकरण किंवा त्याचं सक्षमीकरणाचं पत्र हे मान्य उपमुख्यमंत्री का पाठवतो याचं कोड अजून उलगडलेलं नाही त्यामुळे माझी माननीय हो, मुख्यमंत्री महोदयांना हीच विनंती आहे की आज आपण पुणे नाशिक हायवेच्या वाहतूक कोंडीचा विचार करावा म्हणजे साधी स्कूल बस साडेतीन साडेतीन तास ही स्कूल बसची पोरं ताटकळत राहतात त्या ट्रॅफिकमध्ये केवळ आपल्याकडून एक ॲफिडेविट जाणं गरजेचं आहे की उरलेल्या या सात टक्के जमिनीच्या अधिग्रहणाची जबाबदारी महाराष्ट्र राज्य सरकार घेईल आणि जवळपास दीड लाख कोटींचा महसूल जी चाकण एमआयडीसी देते तिथे रोज तासन तास नागरिकांना जर अशा पद्धतीने अडकून राहावं लागत असेल तर माझी मान्य मुख्यमंत्री महोदयाने हीच कळकळीची विनंती की आपण त्वरेनं हा प्रश्न सोडवावा आपल्या आपण जो रस्ता आहे प्रश्न खूप आहे पैसे मंजूर झाले असं सांगितलं जातं यामध्ये अनेक स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांना अधिग्रहणाचा मोबदला मिळालेला नाही या संदर्भामध्ये मागच्या टर्म पासून म्हणजे अतुल बिनके साहेब आमदार जेव्हा होते तेव्हा ते, ते आणि मी असे दोघेही याचा पाठपुरावा करतो प्रत्येक वेळी हे सांगण्यात येतं की हा निधी मंजूर झालेला पण हा निधी अजून अलॉट होत नाही हा निधी जर अधिग्रहित शेतकऱ्यांच्या खात्यावर जर रक्कम जमा झाली तर त्या बाधित शेतकऱ्यांकडची जी जमीन आहे ती अधिग्रहित करून त्या रस्ता रुंदी करण्याचं काम हे तातडीनं पुढे नेण्यात येईल यामध्ये काही जणांनी वेगवेगळी आश्वासनं दिली होती त्यावेळी शेतकऱ्यांना पण ही आश्वासनं पूर्ण होताना दिसत नाही आणि निधी सुद्धा येत नाही त्यामुळे निधी जसा उपलब्ध होईल तसं काम हे लवकरात लवकर सुरू होईल विधानसभा निवडणुकी शरद सोनोगे आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक होते या दोघांना टोळून टाळून पक्षाने सध्या शिल्लक उमेदवारी दिली दोन नंबरची मतं मिळाली परंतु सध्या ते आपल्या पक्षामध्ये सक्रिय दिसत नाही दोन दिवसापूर्वी भाजपचे एक मंत्री महाराष्ट्राच्या संस्थ राजकारणाची ही एक परंपरा आहे हा एक संवाद हा कायम असतो आणि स्वतः सत्यशील दादा शेरकर हे सहकार क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून ते आहेत त्यामुळे अनेक राजकीय कुटुंबांशी मुळात शेरकर घराणं हे फार मोठा राजकारणाचा वसा वारसा असलेल्या त्यामुळे अनेक वेगवेगळ्या नेत्यांशी त्यांचे संबंध असणे स्वाभाविक लगेच त्यावरून कुठलाही निष्कर्ष काढणं हे योग्य ठरणार नाही याविषयी माझी त्यांची सविस्तर चर्चा झालेली नाही सविस्तर चर्चा झाली की मी आपल्याला जरूर नाही त्यानंतर कारखान्याची निवडणूक होती त्यामध्ये ते व्यस्त होते त्यानंतर मध्यंतरी त्यांच्या काही प्रकृतीच्या कारणास्तव ते बाहेर होते पण माझी त्याची सविस्तर चर्चा झाली त्यामुळे त्यावर आत्ता भाष्य करणं हे उचित ठरणार खासगी साखरकार घेणार या संदर्भात स्थानिक शेतकरी मला येऊन भेटले आणि या भागाचं लोकप्रतिनिधी या नात्यानं ना। हा बेसिकली इथेनॉल निर्मितीचा कारखाना होणार आहे असं मला स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलं याविषयीची मी सविस्तर माहिती मागवलेली आहे ती एकदा सविस्तर माहिती आल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांचा त्यावर नेमका काय आक्षेप आहे यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं उभं राहणं हे मला वाटतं कर्तव्य आहे सर कांद्यावर मी आंदोलन केलं होतं नाही यामध्ये कांद्याच्या बाबतीत परवाही आम्ही संसदेच्या दारात आंदोलन केलं नगरचे खासदार मान्य निलेशजी लंके होते दिंडोरीचे खासदार भास्करजी बगरे होते बीडचे खासदार बजरंग बापा सोनावणे होते नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे होते त्यानंतर धुळ्याच्या खासदार शोभाताई बच्छा होत्या आम्ही सगळ्यांनी हे आंदोलन केलं आत्ताच्या घडीला खरंतर कांदा चाळीतला कांदा हा सडायला सुरुवात झालेली आणि त्यामध्ये आता नवीन कांदा आल्यानंतर पुन्हा शेतकऱ्याला अडचणीचा सा हा सामना करावा लागणार आहे त्यामुळे केंद्र सरकारनं तातडीनं निर्यातीला पर अनुदान हे जाहीर केलं पाहिजे ही आम्ही प्रकर्षांना मागणी केली तसं पत्र सुद्धा मी वाणिज्य मंत्र्यांना दिलंय की केंद्राने लवकरात लवकर प्रोत्साहन पर अनुदान कांद्याला हे देण्यात यावं आता काल परवा जी बातमी आलेली बांगलादेशला काही प्रमाणात जे कांद्याची निर्यात बंद होती ही निर्यात सुरू होणार आहे पण त्याने किती फरक पडतो हे सुद्धा बघणं गरजेचं आहे पण आत्ताच्या घडीला महत्वाचं कांदा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळण्यासाठी जो आत्ता हा कांदा लवकरात लवकर एक्सपोर्ट होणं गरजेचं होण्याचा ठाव पण झाला तालुक्यामध्ये अजून पण दोन कला केंद्र आहेत स्थानिकांची जी मागणी आहे या स्थानिकांना ज्या गोष्टींची चिंता वाटते ती रास्त आहे आणि कला केंद्र होऊ नये अशी जर भूमिका स्थानिकांची असेल आणि सर्वसामान्य तालुक्यातल्या ग्रामस्थांची सर्वच राजकीय पक्षांनी हे कलाकंद्र होऊ हो, नये अशीच भूमिका घेतलेली आहे आणि मला वाटतं ही भूमिका देखील रास्त आहे किंवा कला केंद्र व्हावं असं ज्यांना वाटत असेल त्यांनी ते का व्हावं असं सांगावं कारण होऊ नये असं सांगणाऱ्यांना अनेक कारण त्यांच्याकडे तयार आहेत आणि त्यामुळे जर स्थानिकांचा हा विरोध असेल के तरे के तरे के पर, पर पर तर हा विरोध प्रशासनानं सुद्धा गांभीर्यानं लक्षात घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर स्थानिकांचा विरोध असेल तर कला केंद्र होता का म्हणजे कला केंद्र आहे परवानगी देत नंतर मग लागतात असा प्रकार हावरती झालेला आहे मला वाटतं ही परवानगी कोणी दिली आणि यामध्ये जर आपण म्हणताय कुठल्या राजकीय पुढाऱ्यांनी हस्तक्षेप केला असेल तर माझ्या आपल्या पत्रकारांना विनंती आहे की ज्या राजकीय पुढाऱ्यांनी हस्तक्षेप करून हा ही परवानगी मिळावी असा प्रयत्न केला त्यांची नावं सुद्धा लोकांसमधे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे इशू काही संचालकांचं म्हणणं आहे एवढी जागा, जागा मागणी घ्यायला नको होती परंतु मार्केट कमिटी जागा कमी पडत इशू तर वस्तू या संदर्भात काही संचालकांशी माझं बोलणं झालं आणि यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात रोष हा बघायला मिळतोय की काहींचं म्हणणं असं बाजार समितीकडे जागा उपलब्ध असताना सुद्धा इतकी महागडी जागा आ, का ही कृषी उत्पन्न बाजार समितीने घेण्याचं काही कारण नव्हतं आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या भावनांशी मी पूर्णपणे सहमत आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जर असे कोणी संशय उपस्थित केले असतील अशा कोणी शंका या व्यवहारावर उपस्थित केल्या असतील तर जे ऑफिस बेरर्स आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक आहेत त्यांनी या संदर्भातलं दूध का दूध पाणी का पाणी हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसमोर करायला हवं जर अशा कोणाच्या शंका असतील तर याचं निरसन हे झालं पाहिजे आणि या बाबतीत या शंका निरसन करून घेण्याचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हक्क आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्या बाजूला लोकसभेच्या मागच्या लोकसभेला निवडणुका पुढ्या अमोल एकत्र पाहायला मिळतील ही तुमची इच्छा आहे ती <laughs> इतक्या लवकर त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य ठरणार नाही अजून आरक्षण जाहीर होऊ द्या एकूण निवडणूक कधी होते ते एकदा समोर येऊ द्या आणि आत्ताच हे काही वातावरण देशातलं बदल झपाट्यानं बदलताना दिसतय हे जर आपण पुढच्या काही काळामध्ये जर बघितलं त्यात आणखी बदल होतील आणि त्यावेळी त्यावेळेचे निर्णय घेऊ उगाच त्यावेळे आत्ताच सुतवाच करणं काही त्यात नाही हो कालच अशा गप्पा सांगून काही होत नाही त्यामुळे अशा चर्चा किंवा अशा गॉसेप्स या गॉसेप्स पेक्षा पुढची एकूण एक सर्वसामान्य म्हणजे गप्पचा भाग राहू द्या परंतु सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जास्त महत्त्वाचे आज जवळपास तीन वर्ष होत आलीत की स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाहीयेत किंवा इथे गव्हर्निंग बॉडीज आहेत इथे सगळीकडे प्रशासक आहेत त्यामुळे लोकांची कामं आणलेली आहेत आणि या गोष्टींना जास्त प्राधान्य कशा पद्धतीने दिलं जाईल हे बघणं जास्त गरजेचं आहे संस्कार संस्कृती जपणारे अमोल कोल्ह लोकसभेला शिवाजी आठवडे यांच्याकडून प्रचंड टीका केली मागच्या आठवड्यामध्ये शिवज आठवलेला आले त्यांचं म्हणजे नाही बघा शिवाजी दादा वयाने ज्येष्ठ राजकारणी आहेत आणि या मतदारसंघाचं तीन टर्म त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि एक व्यक्ती म्हणून त्यांचा जो काही संघर्ष या संघर्षाविषयी माझ्या मनात नितांत आदर हा संघर्ष सोपा नाहीये राजकारणात जरी तुम्ही विरोधक असलात तरी सुद्धा व्यक्ती म्हणून तुम्ही एकमेकांचा आदर ठेवणं हे मला वाटतं हे माझे संस्कार त्या संस्कारानुसार मी वागलो त्यात मी काय फार वेगळं केलं असं मला वाटत नाही आणि एक व्यक्ती म्हणून त्यांच्या संघर्षाविषयी त्यांच्या यशाविषयी एक उद्योजक म्हणून त्यांनी जे यश मिळवलं त्याविषयी त्यांचा नक्कीच आजार आहे आणि ही आपली संस्कृती आहे की वयाने ज्येष्ठ असलेल्यांना वाकून नमस्कार करणं यामध्ये काही फार मी वेगळं केलं असं मला वाटत नाही आणि राजकारणात मला वाटतं की मतभेद जरी असले तरी सुद्धा मतभेद हे असू नयेत आणि ही संस्कृती आपण जपली पाहिजे शेवटचा प्रश्न महिला सुरू करण्यासाठी राज्यांचा संघर्ष केला परंतु सध्या महिला शरीरच्या पद्धतीवरती विमानचं उल्लंघन होत वाढदिवसाला बैल गाड्यांचे शर्यत होते जे काय होते ते भविष्य काळामध्ये अडचणी जर ठरू शकत बैलगाडा मालकांना शौकीनांना सर आपण बैलगाडा मालकांनी आणि शौकीनांनीच हा संघर्ष केला या संघर्षाचं चेहरे कितीही वेगवेगळे असले तरी सुद्धा हा जो मूळ संघर्ष होता बैलगाडा मालकांनी केला शौकिनांनी केला त्यामुळे हा संघर्ष सहज हे न मिळालेलं यश याची जाणीव आणि जाण प्रत्येक बैलगाडा मालक आणि प्रत्येक शौकीन ही नक्कीच ठेवेल आणि जर अशा पद्धतीनं या निर्णयाला पुन्हा चॅलेंज देऊ शक दिलं जाऊ शकेल अशी के जर काही शक्यता निर्माण होत असेल तर तिथेच बैलगाडा मालक आणि शौकिनांनी ती, ती सावधानगी सावधानगिरी ही त्याच वेळी बाळगली पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे बाकी बैलगाडा मालक शौकीन हे सुज्ञ आहेत आणि त्यांनीच हा एवढा संघर्ष केलाय त्यामुळे आपल्याच संघर्षाला ते गालबोट लागू देणार आहेत असं मला त्यांच्याविषयी विश्वास आहे थँक्यू